शिरोळ तहसील कार्यालयावर विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचा मोर्चा. दिव्यांगांना पंधराशे रुपयाऐवजी सहा हजार रुपये पेन्शन ही प्रत्येक महिन्याला मिळाली पाहिजे. तालुक्यातील बहुसंख्य ग्रामपंचायती, नगरपालिका या दिव्यांगांचा राखीव पाच टक्के खर्च करत नाहीत. तसेच दिव्यांगांना घरकुलाचा लाभ मिळावा, घरपट्टी पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के माफ करावी, अंत्योदय कार्ड सर्वांना मिळावं, ज्यांचे अंत्योदय कार्ड रद्द करण्यात आलं आहे त्यांची चौकशी होऊन पुन्हा त्यांना कार्ड मिळावं, यासह अन्य मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर आंदोलन अंकुश दिव्यांग सहाय्यक संस्थेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला.
शिरोळ तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी अंकुश दिव्यांग सहाय्यक संस्थेच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी चौकातून मोर्चाची सुरुवात झाली. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्ची खाली करा, अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिव्यांगांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला.
किंवा हे अधिकारी असू दे, यांचं या वंचित घटकाकडं लक्ष देत नाहीत. तालुक्याला आला तर त्याला म्हणतात तुझं याच्या यादीत नाव नाही, तिकडे जा. ग्रामसेवक सांगतोय बाबा या ठिकाणी अजून वरना फंड आलेला नाही. म्हणजे याने लोकांनी जायचं कुठं? तर आज या ठिकाणी मागणी केलेली आहे की बाबा शंभर टक्के घरकुल मंजूर झालं पाहिजे आणि सहा हजार रुपये पेन्शन या ठिकाणी दिव्यांग बांधवांना मिळाली पाहिजे. आज अंत्योदय कार्ड असू दे, या सगळ्या योजना आज दिव्यांग बांधवांना मिळाल्या पाहिजेत. काय अडचण आहे यांना या योजना द्यायला? आज सरकारी तिजोरीत पैसे पडून आहेत आणि एखाद्या समाजातील या वंचित घटकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी व्हावं आणि ते निरपेक्ष भावनेतून व्हावं, यामध्ये कुठेही एजंटगिरीचा सुळसुळाट असू नये आणि अधिकाऱ्यांना ते प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आपली बांधिलकी दाखवावी, यासाठी आज हा मोर्चा आम्ही इथं घेऊन आलेलो आहे. आणि आज या मोर्चातून आम्ही या सरकारला आणि या अधिकाऱ्यांना, या प्रशासनाला आज सांगू इच्छितो की ज्या आज दिव्यांग बांधवांच्या मागण्या आहेत त्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा आज आंदोलन अंकुश संघटना त्या दिव्यांग बांधवांच्या पाठीशी आहे आणि एकदा आम्ही प्रश्न हातात घेतला तो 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 तसाच लावल्याशिवाय सोडणार नाही, इतकं इशारा देतो.
या मोर्चात दीपक पाटील, कृष्णा देशमुख, नागेश काळे, अक्षय पाटील, डॉक्टर वैशाली पाटील, किसन चौगले यांच्यासह दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.